गांधीजींच्या आयुष्यातील एक असा प्रसंग ज्यातून आपल्याला खूप काही शिकायला मिळेल. 1917 ते 1918 या काळादरम्यान स्वातंत्र्य लढ्याची लाट उमटली होती. त्या काळामध्ये प्रत्येकाच्या ओठांवर फक्त गांधीजी हे नावच चर्चेत होते. पण याच काळात काही लोक असे होते जे त्यांना शत्रू समजत होते. त्याच काळामध्ये त्यांच्या विरोधात एक कट रचला गेला. एके दिवशी गांधीजी पुण्याला आले होते. तिथे त्यांना त्यांच्या विचारांवर भाषण द्यायचे होते. त्यावेळेस सभास्थळी खूप सारे लोक जमलेले होते. वातावरणामध्ये एक वेगळीच ऊर्जा होती. अगदी साधे पांढरे वस्त्र परिधान केलेले गांधीजी मंचावर जाऊन उभे राहिले. त्यांच्या आवाजामध्ये सारखी शांतता होती. पण त्या गर्दीमध्ये कुणीतरी वेगळाच विचार मनामध्ये घेऊन बसलेली व्यक्तीसुद्धा उपस्थित होती. त्या व्यक्तीचं नाव होतं मिस्टर करसनदास. त्यांना वाटायचं की गांधीजींच्या विचारांमुळे हिंदू धर्माला धोका आहे. त्यावेळेस त्यांनी गांधीजींना संपवायचं ठरवलं. तेवढ्या गर्दीमधून ती व्यक्ती समोर आली आणि खिशातून धारदार शस्त्र त्यांनी काढलं आणि थेट जाऊन तो गांधीजीकडेच झेपावला. पाहता पाहता सगळीकडे गोंधळ उठला. लोकांनी जोरजोरात किंकाळ्या मारायला सुरुवात केली. गांधीजींचे अंगरक्षक पुढे धावत गेले. कुणी त्याचा हात पकडला तर कुणी पाय, अशा पद्धतीने त्याला ओढत होते. अशा पद्धतीनं गोंधळ उठलेला असून देखील त्यावेळेस गंमत अशी झाली की गांधीजी अगदी स्थिर आणि शांत उभे होते. त्यावेळेस त्यांच्या चेहऱ्यावर भीतीचा थोडासा देखील लवलेश नव्हता. तो हल्लेखोर मात्र जोरजोरात ओरडत होता, हे देशाचं नुकसान करत आहे, धर्माचं नुकसान करत आहे. हे ऐकून लोक संतापले आणि त्याला मारायला धावले. पण गांधीजींनी यावर लोकांना हात वरती करून थांबवलं. त्यांचा त्यात शांत स्वर ऐकू आला, त्याला काहीच करू नका, तो चुकीच्या समजुतीमध्ये आहे. त्याला मारलं नाही तर समजावलं पाहिजे. काही काळ त्या सभेला निशब्द शांतता लाभली आणि काय गांधीजी असं बोलत आहे असाच प्रत्येकाच्या मनात प्रश्न उमटला. लोकांना आश्चर्य वाटलं, एखादा माणूस जो आपल्याला संपवायला आला आहे त्यालाच गांधीजी का बरं वाचवत आहे? त्या हल्लेखोराला पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. त्या घटनेने लोकांना एक गोष्ट पक्की पटली की गांधीजी हे फक्त विचारांचे नाही तर प्रत्यक्ष कृतीचे देखील महात्मा आहे. मृत्यू प्रत्यक्षात त्यांच्या डोळ्यासमोर उभा असताना देखील त्यांचा अहिंसावाद डगमगला नाही. त्या रात्रीच गांधीजींनी आपल्या जवळच्या लोकांना सांगितलं, माझा जीव हा मला परमेश्वराने दिला आहे. ते तोपर्यंत संपणार नाही जोपर्यंत माझं काम पूर्ण होत नाही आणि संपलं जरी तरी ते देशासाठीच असेल आणि यातच माझं समाधान असेल. यातून आपल्याला एकच गोष्ट शिकायला मिळते, ध्येयवान व्यक्ती तोच जो संकटात देखील शांत राहतो. गांधीजींसारखं मोठं मन एकच गोष्ट दाखवते, बदल हा नेहमी सुराने नाही तर प्रेमानेही घेता येतो आणि समोरच्याच्या मनात समजुतीने चांगला व्यक्ती घडवता येतो. तर तुम्हाला यातून काय शिकायला मिळालं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching.